C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड मतदारसंघात जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक चंदगड येथील राजवीर हॉटेलमध्ये जिल्हाप्रमुख विजयदादा बलगुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीच्या प्रारंभी उपजिल्हाप्रमुख बाबू नेसरकर यांनी उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविक केलं. चंदगडचे माजी नगरसेवक व अलीकडे शिवसेनेत प्रवेश केलेले बाळासाहेब हळदणकर यांचा त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत जिल्हा प्रमुखांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हळदणकर यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की चंदगड नगरपंचायतीवर भगवा फडकवण्याची तयारी पूर्ण झाली, शिवसेनेचा विजय निश्चित आहे. युवा नेते प्रताप उर्फ विष्णू पाटील यांनी मनोगतात सांगितलं की चंदगड नगरपंचायतीसाठी बाळासाहेब हळदणकर यांना लागेल ती मदत देऊन संघटन बळकट करण्यात येईल. तसेच तुर्केवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण माननीय पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या उपस्थितीत तातडीनं करण्यात यावं अशी मागणी त्यांनी जिल्हा प्रमुखांकडे केली. तर तालुका प्रमुख कल्लाप्पा निवगिरे म्हणाले, नवीन जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात नवं चैतन्य आलंय. आगामी निवडणुकीसाठी सर्व शिवसैनिक सज्ज झालेत. चंदगड ग्रामीण रुग्णालयात लवकरात लवकर डायलिसिस युनिट सुरू करण्यात यावं अशी मागणी त्यांनी जिल्हा पक्षश्रेष्ठींकडे केली. जिल्हाप्रमुख विजय बलगुडे यांनी आपल्या अध्यक्ष मनोगतात सांगितलं की शिवसेना वाढीसाठी लागेल ती रसद पुरवण्याची जबाबदारी मी स्वतः स्वीकारतो. पालकमंत्री आबिटकर साहेबांच्या माध्यमातून चंदगड तालुक्यात आरोग्य सेवा आणि विकास योजनांचा विस्तार करण्यात येईल. 15 दिवसात पालकमंत्री साहेबांचा चंदगड दौरा आयोजित करून तुर्केवाडी आरोग्य केंद्र व डायलिसिस युनिटचं लोकार्पण करण्यात येईल. सर्व शिवसैनिकांनी एकदिलाने येत्या निवडणुकीसाठी सज्ज व्हा. या बैठकीस प्रताप पाटील, बाळासाहेब हळदणकर, बाबू नेसरकर, कल्लाप्पा निवगिरे, किरण कोकितकर, सलीम मुल्ला, यशवंत ढेळेकर, सुशांत नवकुडकर, दत्ता पाटील, वंदना सुभेदार, सुजाता कुंभार, सलीम मुल्ला, तेजस गावडे, अनिकेत सावंत, गणेश मुळीक, रमेश देसाई, आयुष देसाई, अभिजित करपे, ज्योतिबा पाटील, तौफिक पाच्छापुरे, शानूर पाच्छापुरे, लतीफ मुल्ला, बशीर नाईक, बाळू कडोलकर, यल्लाप्पा पाटील, बाळासाहेब नवलगे व इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आभार किरण कोकितकर यांनी मानले. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
प्रश्न आहे. चंदगड हे एका टोकावरती असणाऱ्या शहरापासून अतिशय लांब असणारं हे तालुका आहे आणि या ठिकाणी तक्रारीतून बदली होती ती फक्त चंदगडला होते. त्यामुळे चांगली माणसं चंदगडला येणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे, खरंच आहे, या वास्तविकता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चांगली माणसं चंदगडला मिळावीत यासाठी सर्वोत्तम प्रयत्न पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी चंदगडवासियांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेन, एवढंच या ठिकाणी.
ठीक आहे, धन्यवाद.
कोल्हापूर जिल्हा चंदगड विधानसभा शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनिमित्त आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवनियुक्त जिल्हा प्रमुख विजयदादा बलगोडे हे प्रथम आमच्या चंदगड तालुक्यामध्ये आलेले आहेत. त्यांचं चंदगड शिवसेना, युवा सेना, कामगार सेना सर्व संघटनेच्या माध्यमातून मी प्रथम स्वागत करतो. तसेच चंदगड तालुक्यातून आलेल्या सर्व पदाधिकारी यांचं पण मी स्वागत करतो. आणि आता जिल्हा परिषद व चंदगड नगर पंचायत समितीच्या संदर्भात ज्या काही सूचना आणि जे काही शिवसेनेच्या माध्यमातून ज्या ज्या काही ह्या योजना राबवायच्या आहेत त्या संदर्भात आमचे जिल्हा प्रमुख विजयदादा तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करतीलच. त्या सूचनांचं पालन करून आम्ही सर्वजण चंदगड विधानसभेमध्ये शिवसेनेचा भगवा कसा फडकवता येईल यासाठी अहोरात्र मेहनत करून काम करूया, एवढंच मी बोलतो आणि दोन माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय.
अतिशय लांब असणारा हा तालुक्याचं ठिकाण आणि या लांब असणाऱ्या तालुक्याच्या ठिकाणी काम करत असताना अत्यंत अडचणीत प्रतिकूल परिस्थितीत तुम्हाला काम करावं लागतंय, याची देखील मला जाणीव आहे. खऱ्या अर्थानं शिवसेना ही समाजकारणावर आधारित असणारी संघटना आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण करणारी संघटना आहे. अतिशय मुंबईमध्ये तुम्ही काम बघितलं असं शिवसेनेचं की अतिशय घरोघरी जाऊन आणि आपले नेते माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब की 16-17 तास 18 तास सातत्याने ते काम करतात. त्यांनी ज्या योजना आणल्या या महाराष्ट्रासाठी ते अनेक योजना की म्हणजे एखादी योजना म्हणजे छप्पर फाड की म्हटलं जातंय अशा पद्धतीची योजना की लाडकी बहिणीचं असेल किंवा 75 वर्षाच्या लोकांना मोफत असेल, अशा काही योजना होत्या की माणसाच्या हृदय सिंहासनावर एकनाथ शिंदे आज आहेत. तुम्ही कुठेही जावा, एकनाथ शिंदेच्या बद्दल वाईट कुठलं बोललं जाईल असा कुठलाही माणूस मिळणार नाही महाराष्ट्राच्या राजकारणात. आणि एकनाथ शिंदेला सोडून महाराष्ट्राचं राजकारण होईल अशी परिस्थिती आता नाही, कारण एकनाथ शिंदेचा विचार जो आहे तो सर्वसामान्यांना घेऊन, तुम्ही आरोग्याचं काम साहेबांचं बघितलं तर प्रचंड असं काम आरोग्याचं या ठिकाणी स्वतःच्या आईच्या नावाने त्या ठिकाणी ठाण्यामध्ये हॉस्पिटल काढले आणि ज्या जो जो माणूस त्या ठिकाणी जाईल तो रिकाम्या हाताने एकनाथ शिंदेच्याकडे येत नाही अशी त्यांची खासियत आहे. खऱ्या अर्थानं इथं चंदगडची आता नगरपंचायत आहे, नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे, म्हणून येणारी नगरपंचायत सुद्धा चंदगडची ह्या शिवसेनेच्या झेंड्याखाली आली पाहिजे असे मी या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो. आणि चंदगड नगरपंचायतीकरता खास करून मी परवा सुद्धा आनंद साहेबांना सांगितलं, जी जी म्हणून काय ताकद लागेल पक्षाच्या वतीनं सर्वच्या सर्व सीटा आपण या ठिकाणी पक्षाच्या वतीनं उभा करूया. जी जी म्हणून ताकद पालकमंत्र्यांच्या वतीनं असेल, पार्टीच्या शिवसेना म्हणून पार्टीच्या वतीनं असेल, किती ताकद तुम्हाला देण्याचं काम हे माझ्या माध्यमातून मी या ठिकाणी करणार आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद तुमच्या 4 जिल्हा परिषद आहेत, 8 पंचायत समिती आहेत, त्या सगळ्या सगळ्या आपल्याला या ठिकाणी लढवायच्या आहेत. महायुती होणार आहे काय नाही होणार आहे ते आज आपण सांगू शकत नाही, तो वरचा काय निर्णय होतो ते बघून ते ठरवू आपण. पण येणाऱ्या काळामध्ये शिवसेना ही घराघरात पोहोचवण्यासाठी सर्व युवा सेनेचे पदाधिकारी तुम्ही निवडावे असं मी या ठिकाणी सांगतो. महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज, तुम्ही आमचा कालचा कार्यक्रम गारगोटीचा बघितला असेल, माझ्या राधानगरी तालुक्यामध्ये एक आणि एक पदाधिकारी सगळ्या सेलचे नेमले आम्ही, मागासवर्गीय सेल सहित. त्यामुळं तशा पद्धतीचं काम वाहतूक सेना असेल, मागासवर्गीय सेल असेल, सहकार आघाडी असेल, तुमची युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, सर्वच्या सर्व आघाड्या हे आपल्याला पूर्ण पाहिजे. येत्या 15 दिवसात त्या पूर्ण कराव्या तुम्ही. त्याचं नावं, त्याचे फोन नंबर हे माझ्याकडे आले पाहिजे बाबू कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण ते गरजेचं आहे. त्या माणसाकडून आता धर्मवीर आनंद दिघे म्हणून ॲप आपल्या पक्षाने काढलेलं आहे.
धर्मवीर आनंदिगी ॲप म्हणजे काय आहे बाबू, तुम्ही आणि सगळ्यांनीच प्रमुखांनी देखील समजून घ्या. धर्मवीर आनंदिगी असा ॲप आहे की तुमच्या घरात एखाद्या गेलं की त्याचा आधार कार्ड मारला, त्याचा रेशन कार्डचा नंबर मारला तर त्या ठिकाणी त्याला कोणती योजना बसती शासनाची, जेवढ्या शासनाच्या 63 100 काय योजना असतील त्या योजना सगळ्या कुठल्याही योजनेला पात्र राहतोय 20 त्याचे फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी 20 किती लाभार्थी किती ठिकाणी तो लाभार्थी होऊ शकतो त्याची यादीच तुम्हाला मोबाईल देईल. बाबा हे 25 योजनेला हे पात्र होतात. म्हणजे कृषीच्या असतील, आरोग्याच्या असतील आणि कुठल्याही शासकीय योजना ज्या योजना असतील. आता शेतकरी कुटुंबातले आपण सर्वजण आहोत, कळबा कुटी मशीनसारखा विषय असेल, शेळी मेंढीचा विषय असेल किंवा आणि कुठल्याही योजना असतील त्या त्या योजनेकरता तो पात्र कसा होईल त्याची तुम्हाला लिस्ट देते, त्याप्रमाणे तुम्ही डॉक्युमेंट त्या ठिकाणी भरून घ्यायचे. तर हे घराघरात पण योजना जाण्याकरता शिवसैनिकांना घराघराला पण जाणं गरजेचं आहे. म्हणून ह्या योजना धर्मवीर आनंदिगी ॲपच्या माध्यमातून ते ॲप डेव्हलप शिवसेनेने केलेलं आहे. ते अधिकृत आपल्याच माणसाला ते ॲप दिलं.